नमस्कार, आज आपण या ठिकाणी उभे आहोत हे अलकापुरी सोसायटी Kothrud भागामधील या सोसायटीचा ओपन स्पेस होता. या ओपन स्पेसवरती नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी एक नर्सरी चालू होती. ही नर्सरीची जागा महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण ही ताब्यात घेतली. ही ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी जे गार्डन बनवलेले आहे, हे गार्डन बनवल्यानंतर अलकापुरी सोसायटीतले व आमचे परममित्र कैलासवासी सचिन बाळासाहेब आंग्रे यांच्या नावाने हे उद्यान चालू झालेले आहे. या उद्यानाचे वैशिष्ट्य म्हणजे आपण हा समोरचा डायनोसॉर पाहतो. Pune शहरामध्ये पहिल्यांदा आपल्या भागामध्ये हा डायनोसॉर झालेला आहे. सकाळ संध्याकाळी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असेल, मुलं असतील, मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येतात. आम्ही प्रत्येक खांबावरती साऊंड सिस्टीम लावलेले आहेत आणि छानपैकी संध्याकाळच्या व सकाळच्या वातावरणामध्ये लोकांना चालताना छोट्याशा साऊंडमध्ये ही लोक एक संगीतमय या ठिकाणी वॉक करतात. त्याचबरोबर या ठिकाणी ओपन व्यायामशाळा आपण ठेवलेली आहे. त्यांना व्यायाम करताना ज्या काही साहित्य आवश्यकता आहे त्या साहित्य या ठिकाणी आपण ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याचा उपभोग लोक या ठिकाणी घेत असतात. लहान मुलांसाठी या ठिकाणी खेळणी बसवण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची जागा आहे, पॅगोटा आहे. या ठिकाणी ही बाग Kothrud मधली एक सुंदर बाग म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि शांत हिरवळीत बाग असणारी आहे. या बागेमध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क आपण घेत नाही. सर्व काही गोष्टी ह्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. धन्यवाद.